नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे उडदाच्या डाळीचं वरण. आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घालून नेहमीच उडदाचं वरण बनवत असतो, पण असं वाटण तयार करून उडदाचं वरण एकदा नक्की करून बघा. खूप चवदार आणि चमचमीत असं हे उडदाचं वरण तयार होते. आता माझी आई नेहमीच असं वाटण तयार करून हे उडदाचं वरण बनवत असे आणि ते उडदाचं वरण मला खूप जास्त आवडायचं. हे वरण बनवायला थोडा वेळ जास्त लागतो, पण काही हरकत नाही. जेव्हा मुलांच्या शाळेला सुट्टी असते किंवा जेव्हा तुमच्याजवळ वेळ असेल तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. एक भाकरी शिल्लक खाल अशी चमचमीत भाजी बघून. चला तर मग आता वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अगदी थोडीशी त्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ घालते. इथं हरभऱ्याची डाळ ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी देखील चालते. आता ही डाळ आपल्याला 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर ही डाळ मी पातेल्यामध्ये शिजवून घेते. त्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेलं होतं आणि पाण्याला मस्त अशी उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ही डाळ घालायची आहे आणि 2 मिनिट गॅस मोठा ठेवायचा आहे, म्हणजे या डाळीवरती जो फेस येतो तो फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी आता पूर्ण फेस हा काढून घेतलेला आहे. आता माझी आई नेहमीच पातेल्यात अशी डाळ शिजवत असे. पातेल्यामध्ये डाळ शिजायला थोडा वेळ जास्त लागतो, पण काही हरकत नाही. ज्या दिवशी आपल्याला ही भाजी बनवायची असते त्या दिवशी अगदी सकाळीच म्हणजे घरं आवरण्याच्या अगोदर ही डाळ आपल्याला शिजत घालायची आहे, म्हणजे पूर्ण घर आवरेपर्यंत मस्त अशी आपली डाळ शिजून येते. तुम्ही बघू शकता अर्धा तास या डाळ शिजायला लागलेला आहे आणि मस्त अशी आपली डाळ शिजत आलेली आहे. त्यानंतर आता अगदी 2 मिनिट आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून मस्त 2 ते 3 मिनिट आपल्याला परत ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. त्यानंतर आपण वाटणाची तयारी करू. इथं मी खडा मसाला घेतलेला आहे अगदी कमी प्रमाणात. त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रकचं तुकडं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला अगोदर मसाले भाजून घ्यायचे आहे. अगोदर मी खडा मसाला भाजून घेते. थोडंसं तेल घालून मंद गॅसवरती आपल्याला 2 ते 3 मिनिट हा खडा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा भाजून घ्यायचा आहे. कांद्यावरती सुद्धा आपल्याला थोडंसं तेल घालून मस्त लालसर रंग येईपर्यंत हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आता या सर्व मसाल्याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्या अगोदर मी आता खडा मसाला अगोदर मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे बारीक अशी याची कूट तयार करून घेते. तुम्ही बघू शकता मी मस्त असा खडा मसाला बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे बाकीचे राहिलेले जे मसाले आहेत ते घालायचे आहे आणि पाणी न घालता अगोदर मिक्सरला आपल्याला हे फिरवून घ्यायचे आहे.
तुम्ही बघू शकता मी पाणी न घालता अगदी थोडंसं हे मसाले मी फिरवून घेतलेले आहे मिक्सरला. त्यानंतर यामध्ये मी 2 चम्मच मिरची पावडर घालते आणि अगदी थोडंसं पाणी घालते. त्यानंतर याचं मस्त असं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. मिरची पावडर इथं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी मी कढईमध्ये आता 3 पळी तेल घालते. इथं तेल तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. आता हे तेल मस्त असं आपल्याला तापवून घ्यायचं आहे कडकडीत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला हे वाटण घालायचं आहे आणि अगदी 2 मिनिट मस्त असं परतून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घालायचं आणि आता हे वाटण आपल्याला मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे. अगदी 7 ते 8 मिनिट हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हे वाटण परतत असताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची, म्हणजे मंद गॅसवरतीच आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. त्या वाटणाला मस्त असं तेल सुटेपर्यंत मी हे वाटण परतून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये 1 चम्मच गरम मसाला घालायचा, अर्धा चम्मच हळद घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे मसाले मस्त असे वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे उडदाची, ती डाळ यामध्ये घालायची आहे आणि पूर्ण मिक्स करून त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता इथं अगदी थोडं थोडं करत पाणी घालायचं, म्हणजे जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही अशी आपल्याला याची भाजी बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे आणि मोठ्या गॅसवरती या भाजीला आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम ही मंद करायची आणि मंद गॅसवरती परत 2 ते 3 मिनिट आपल्याला या भाजीला उकळी आणून घ्यायची आहे. मस्त अशी 2 ते 3 मिनिट झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी चमचमीत आपली भाजी तयार झालेली आहे, म्हणजे उडदाचं वरण तयार झालेलं आहे. हे उडदाचं वरण खायला खूप छान लागते. तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा हे उडदाचं वरण नक्की बनवून बघा.
आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्याजवळ येईल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत किंवा एखाद्या ब्लाऊज डिझाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.